इकडे बघा, आपण आलो अद्विका गिफ्ट गॅलरी शॉपमध्ये. आपल्या अविनाश दादा संतेचे आहे. आता आपण तिथे व्हिजिट करू, बघूया काय काय आहे. आपण आलो आहोत आता अविनाश संते दादाच्या गिफ्ट गॅलरी शॉपमध्ये. तिचं नाव आहे अद्विका गिफ्ट गॅलरी. आता तुम्ही बघू शकता इकडे भरपूर सामान आहे, मस्त वगैरे गिफ्ट वगैरे आहेत. वेडिंगला द्यायला, बड्डेला, काही पार्टी वगैरे असेल तर बघू शकता. इकडं छोट्या मुलांसाठी टॉईज वगैरे आहेत, खेळणी आहेत मस्त बघा. इथे छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत, फोटो फ्रेम्स आहेत, वॉटर बॉटल आहेत, कप्स आहेत. छोट्या मुलांसाठी बोर्ड आहेत अभ्यास करायला, खुर्ची आहेत. आणि होली होली स्पेशल इकडे बघा कलर, हे छोट्या मुलांना पिचकारी, टेडी आहेत. आता आपण बघूया आपल्या शॉपमध्ये काय काय, म्हणजे होली स्पेशल काय आहे ते बघूया. इकडे आपल्या शॉपमध्ये नवीन नवीन कलर्स आलेत आणि पोरांसाठी व्हरायटी. इकडे बघा, हे फुगे आहेत, इथून पाणी भरायचा, फुग्या ॲटोमॅटिक खालती पड ॲटोमॅटिक पडतील ना, काय तर नवीनच आहे, युनिक आयटम. आणि कलर आहे, स्प्रे पण आहेत, भरपूर व्हरायटी भेटून जाते तुम्ही. त्याच्यात काय हे पण कलर आहेत का
कलर आहे, यात पण कलर आहेत.
आपल्या शॉपमध्ये नवीन नवीन आलेत, कलर आहेत, स्प्रे प्रत्येक व्हरायटीचे आलेत. तुम्ही एकदा नक्की विजिट करा अद्विका गिफ्ट गॅलरी. इथे इथे सर्व होली स्पेशल आहे, ऑफर पण आहेत चांगल्या, तुम्हाला उत्तम दरात भेटतील सर्व वस्तू. आपल्या मित्राचा शॉप आहे. इकडे बघा, तुम्ही बघू शकता बॅग आहेत, पिचकारी. इकडे बघा अलग अलग व्हरायटीच्या आहेत पिचकाऱ्या, बंदूक आहेत, फुगे आहेत, ते बघू शकता तुम्ही.
गुलाल, फॅमिली बॅग आहे,
तो का
फॅमिली बॅग आहे ती. गुलाल आहे.
फॅमिली बॅग आहे का? गुलाल आहे.
छोट्या मुलांसाठी स्पेशल आहे, भरपूर आहे
मला अकाउंट ओपन करायचं.
शॉपमध्ये, भरपूर माल आहे हॉलीचा. नक्की या, विजिट करा लवकरात लवकर.
फॉर्म भरला ना, मग आता कुठे पोस्टात दिलं नाही का?
आणि गिफ्ट पण भरपूर आहेत, तुम्हाला आवडतील नक्कीच, बघू शकता तुम्ही.
ते
तुम्हाला म्हणजे ते काही काय
इकडे बघा आपल्या शॉपमध्ये <laughs> लाईटवाली उशी आहे, काहीतरी युनिकच आहे, बघू शकता.
त्यांनी सांगितलेलं मला मी पासबुक देतो, तरी पण ते काय बोलले नाही की तुम्ही दिव्यातल्या पोस्टात अकाउंट ओपन करायला, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन सुद्धा पैसे टाकू शकता तुम्ही.
म्हणजे कुठे फॉर्म कुठे हे प- आधी कुठे केला?
अशी बॅटरी लावायची त्याला,
इथे मी त्या दिवशी तुम्हाला दिसले नाही का, मी तुम्हाला बोलले फाटकाची समोर
मस्त तुम्ही बेडरूममध्ये लावायला घेऊन जाऊ शकता शो शायनिंगसाठी.
त्या ऑफिसला.
पोस्टाचीच माणसं होती का?
हां, पोस्टाची. एक काम करा बोलता, अकाउंट ना ओपन करा तुमचं अकाउंट.
इकडे बघा ॲनिव्हर्सरी स्पेशल, कोणाची ॲनिव्हर्सरी असेल, गिफ्ट द्यायचा असेल ना तर बेस्ट
म्हणजे काय पुरावा म्हणून
काहीच नाही दिलं.
गिफ्ट आहे.
मग मी कॉन्टॅक्ट करून घेईन तसं, नाही तर मग विचारलं.
बघा सिम्पल मस्त छोटासा मस्त लाइटिंग वगैरे आहे.
आधी मॅडमशी बोलून घे एकदा तुम्ही, कारण मग तो असा अकाउंट ओपनिंग करत
हां,
आणि भरपूर आहेत व्हरायटी गिफ्ट द्यायला.
असेल ना तर मग त्यांनी ओपन केलंय ना.
त्यांनी केलंय ना, मग ते बोललेले
फोटो फ्रेम्स आहेत, वरती
हा, मग
मला की मी तुला पासबुक वगैरे सगळं देईन म्हणून.
वॉटर बॉटल पण आहेत. इकडे छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, गणपती, शिवाजी महाराज सर्व.
मग म्हटलं मला का डबल परत अकाउंट ओपन करायला लावताय?
पासबुक मग पासबुक कसं नाही दिलं अजून?
काय माहिती, ते बोलले मी चार पाच दिवसात तुम्हाला फोन लावेल मी, तेव्हा पासबुक स्टेशनला वगैरे येऊन घेऊन जा किंवा ऑफिसमध्ये येऊन घेऊन जा.
इकडे बघा कपल्सचा आहे बॉल,
ते कोणाच्या ऑफिसमध्ये कॅम्प
स्वीट कपल,
मी जेवढीला बाहेर नाही जाईल.
मस्त म्युझिक पण वाजते बघा.
जेवढीला हे नाही तिच्या ऑफिस.
मग तिथे एकदा इन्क्वायरी करून बघ ना पहिले.
आपण बेस्ट आहे गिफ्ट द्यायला.
तिच्या ऑफिसलाच विचारते.
हा, तिच्या ऑफिसला विचारून बघ, मग काय बोलते.
इकडं छोट्या मुलांना अभ्यास करायला स्टडी टेबल पण आहेत बघा, मस्त प्रिंट पण चांगली आहे
ओपन वाला नाही का? अरे या खुर्च्यांवर
आडवा कर, आडवा कर, आडवा कर.
त्याच्यावर. खुर्च्या पण आहे छोट्या मुलांसाठी आणि फ्रेम्स पण आहेत शायनिंगच्या.
घेऊन ये आणि एक विदाऊट प्रिंट घेऊन ये.
गोल्डन वाला आण, गोल्डन वाला, तो व्हाईट वाला आण.
इकडे बघा अद्विका गिफ्ट गॅलरी शॉपमध्ये तुम्हाला अशी वॉटर बॉटल मिळेल प्रिंट करून. ही आपण म्हणजे असं छोट्या मुलांचा बर्थडे वगैरे किंवा अशी गिफ्ट पण देऊ शकतो. काहीतरी युनिकच आयटम आहे, मी तर पहिल्यांदाच बघितले. आणि आपण बघा मस्त फोटो फ्रेम म्हणजे असं शो साईजची ठेवू शकतो. छोट्या मुलांना म्हणजे आपण प्रिंट करून देऊ शकतो. काही बर्थडे असेल काही म्हणजे असं आपल्याला द्यायचं असेल तर काहीतरी युनिक आयटम आहे,
हे पुसत ओला कपडा नको तो.
आपल्याला पसंतीनुसार फोटो देऊ शकतो याच्यावर. इकडे बघा कप पण आहे मस्त, हे पण प्रिंट करून मिळेल.
त्याला रब्बर लावले.
वाढदिवसासाठी मस्त गिफ्ट द्यायला
रबर लावलाय पण ते माल बाहेर ठेवलेला आहे ना, त्यामुळे दरवाजा ओपन ठेव.
एकच नंबर आहे.
हे दोन दिवसात ना पुसून काढते.
इकडं बघा लेडीजसाठी पण आहे. हे साधे मंगलसूत्र आहेत, क्लिप्स आहेत, सर्व नेकलेस वगैरे सर्व कानातले नवीन नवीन आयटम आहेत. इकडे मेहंदी कोन आहेत, इकडे कानातले झुमके आहेत, नेल पेंट्स आहेत, लिपस्टिक वगैरे भरपूर आहे. इकडं मस्त डिझाईन मस्त आहे कड्यांची, चांगले चांगले कडे आहेत, तुम्ही बघू शकता. वेडिंगला वगैरे तुम्ही घालू वेअर करू शकता. खूप मस्त मस्त व्हरायटीचे गिफ्ट द्यायला खेळणे वगैरे आहेत, होलीचे आयटम आहेत, ज्वेलरी आहे, भरपूर काही आहे. तुम्ही नक्कीच भेट द्या अद्विका गिफ्ट गॅलरी शॉपला. आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे श्री सद्गुरू कृपा बिल्डिंग, दालन नंबर सात, गणेशपाडा रोड, दिवा आगासन रोड, दिवा पूर्व. तर तुम्ही या, नक्की विजिट करा.